बुलेटिनमध्ये स्वागत. वाशिममध्ये कार पार्क करण्याच्या वादातून एकाची हत्या झाल्याची माहिती आहे. शेलू बाजारमध्ये अशोक पानभरे हा 23 वर्षांचा विठ्ठल पानभरे आणि कुलदीप गाढवे या दोघांमध्ये वाद झाला. वाद विकोपाला गेला. गाढवेने विठ्ठलवर चाकून वार केला, यामध्ये त्याचा मृत्यू झालाय. आरोपी कुलदीप गाढवे सध्या फरार आहे. आमचे वाशिमचे प्रतिनिधी किशोर गोमाशे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. किशोर, हे पब्लिक पार्किंग होतं का एका इमारतीच्या पार्किंगमध्ये गाडी लावण्यावरून वाद झाला? काय अपडेट मिळतंय आता?
सुवर्णा, हा जो मृतक आहे विठ्ठल पानभरे आणि कुलदीप गाढवे हे गावातील पब्लिक पार्किंग नाही, घराशेजारील गाडी लावण्यावरून या दोघांमध्ये किरकोळ असा वाद झाला. त्यानंतर या कुलदीप गाढवेने विठ्ठल पानभरेच्या पोटामध्ये जोरदार चाकू म्हणजे चाकूचे वार केले. त्यामुळे गंभीर जखमी झालेल्या विठ्ठलला ताबडतोब अकोला इथं हलवलं, मात्र रस्त्यामध्येच त्याची प्राणज्योत मालवली. विशेष म्हणजे हा जो विठ्ठल आहे हा कुटुंबातील एकुलता एक असून काल दुपारीच त्याच्या एका बहिणीचं लग्न समारंभ आटोपलं. त्यानंतर सर्व सोपस्कार पार पाडल्यानंतर रात्री दरम्यान तो एक चारचाकी त्या घराशेजारी लावत असताना त्याचे कुलदीप गाढवेसोबत किरकोळ वाद झाले. सुवर्णा,
नक्की किशोर, या गाढवेला पकडलं गेलंय का अजूनही तो फरार आहे?
हा कुलदीप गाढवे त्या चाकू हल्ल्यानंतर फरार झाला आहे. पोलीस सद्यस्थितीतही घटनास्थळी असून त्याच्या शोधार्थ पथकं पाठवली आहे विविध ठिकाणी. सुवर्णा.
नक्की किशोर, धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल. वाशिम नंतर औरंगाबादमधून एक धक्कादायक बातमी आहे. सातवीत शिकणाऱ्या मुलीनं गळफास लावून घेत आत्महत्या केलेली आहे. आई वडील बाहेर गेल्यानंतर घराच्या पहिल्या मजल्यावर ती गेली आणि तिथे तिनं स्वतःला गळफास लावून घेत आत्महत्या केलेली आहे. संजीवनी उर्फ दीपाली एकनाथ घेणे असं आत्महत्या करणाऱ्या 14 वर्षाच्या मुलीचं नाव आहे. रात्री 9 वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. दरम्यान आत्महत्येचं कारण अद्याप पुढे आलेलं नाही. सातवीत शिकणारी ही मुलगी आहे. आई वडील काल रात्री बाहेर गेले आणि बाहेर गेल्यानंतर हिनं पहिल्या मजल्यावर म्हणजे आपल्याच घराच्या वरच्या मजल्यावर जाऊन स्वतःला गळफास लावून घेत आत्महत्या केलेली आहे. 14 वर्षाची निव्वळ ही मुलगी आहे. आत्महत्येचं कारण मात्र अजून समजू शकलेलं नाही.
आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडून अपडेट घेऊया. सचिन, आत्ताचं काय अपडेट?
पोलीस आता तपास करत आहेत आणि या प्रकरणात सध्या तरी पोलिसांच्याकडे अजून कुठलाही पुढील तपास पुढे गेलेला नाहीये. आता सध्या घडीला या मुलीचं आत्महत्येचं कारण हे अस्पष्टच आहे आणि ही मुलगी जी आहे तर 7वी वर्गात शिकत होती आणि त्याचे आई वडील जे आहे तर ते फुटाणे विक्रीचा व्यवसाय करतात. आणि त्यानंतर काल संध्याकाळी जेव्हा हे घरी आले तर 9 वाजेच्या सुमारास रात्री हा प्रकार सर्व उघडकीस आलेला आहे. पोलीस या प्रकरणाला गांभीर्याने घेतलेला आहे. पोलीस निरीक्षक देखील या प्रकरणाचा संपूर्ण मागोवा घेत आहेत आणि ही या चिमुकलीने का बरं असं टोकाचं पाऊल उचललंय याचं सर्व चौकशी सध्या केली जात आहे आणि या प्रकरणात अजूनही नेमकं कारण काय होतं आत्महत्येचं ते समोर आलेलं नाहीये.
धन्यवाद सचिन माहिती दिल्याबद्दल.